Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
नगरपरिषदेचा मुख्याधिकारी विनायक औंधकर 2 लाख रुपयाची लाच घेताना रंगेहात अटक. 2 दिवसात 2 बडे अधिकारी एसीबीच्या जाळ्यात. सरकारी अधिकाऱ्याची लाच घेण्याचा प्रकार चिंताजनक बनला आहे. सोमवारी नाशिक येथील उपनिबंधक सतीश खरे याला 30 लाखाची लाच घेताना रंगेहात अटक करण्यात आली होती. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मंगळवारी लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या पथकाने सांगलीतील विटा नगरपालिकेचे मुख्याधिकारी विनायक औंधकर यांना 2 लाखाची लाच घेताना रंगेहात पकडले आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुख्याधिकारी औंधकर यांनी विटा शहरात एका ठेकेदाराकडे एका इमारतीच्या बांधकाम परवान्यासाठी 2.5 लाख रुपयाची मागणी केली होती. त्यातील रोख रक्कम 2 लाख रुपये स्वीकारताना त्याला एसीबीच्या अधिकाऱ्यांनी पकडले. तक्रारदाराने लाचलुचपत विभागाशी संपर्क साधून औंधकर हा परवान्यासाठी 2.5 लाख रुपये मागणी करत असल्याची माहिती दिली होती. त्यानुसार या विभागाचे उपविभागीय अधिकारी संदीप पाटील यांनी मंगळवारी दुपारी सापळा रचून ही कारवाई केली. दरम्यान 3 महिन्यापूर्वी 10 मार्च रोजी विनायक औंधकर यांची विटा नगरपालिकेचे मुख्याधिकारी म्हणून बदली झाली होती. पदभार स्वीकारला तेव्हापासून त्यांनी शहरातील बांधकाम व्यावसायिकांना आर्थिकदृष्ट्या त्रास देणे सुरू केले असल्याची तक्रारी सुरू झाल्या होत्या, अशी माहिती स्थानिकांनी दिली आहे. दरम्यान या कारवाईनंतर बांधकाम व्यावसायिक आणि नागरिक फटाके फोडून जल्लोष साजरा केला.